चल पाहिजे माझ्या बॅग मध्ये चल पाहिजे.
बघू.
काढून देतो.
हम्म, कर.
तुम्हाला माझा कलर काढून दे ना.
काय?
कलर.
कलर्स नाही आहेत, ते पुस्तक आहेत तुझे.
मला ते पुस्तक.
चल, आपण बेडवर जाऊ अभ्यास करायला. चल चल.
दे दे दे.
अगं, बेडवर जाऊ अभ्यास करायला.
ओ माझी नका काढू.
तुला नाही करीत आवाज.
का ग पिल्लू, काय करते तू?
मी अभ्यास करते.
हो का?
ए बी सी डी पण फोटो काढ.
हम्म.
फोटो.
बर.
A B C D E F G. तो काय मला स्कूलला आपल्या गेली सदाला आलती ना.
हम्म.
वन टू, थांबा आता. वन
तू म्हण बरं.
पिल्लू, बस झाला का अभ्यास?
D ball ball D I ball बघ.
हो.
याच्या सारखं नाव आहे.
हो हो हो.
One two three four five. माझा अभ्यास नाही झाला.
बस झालं ना बच्चू, आता चल झोपून घेऊ आपण.
नाही झोपायचा.
का?
अगं, माझा अभ्यास नाही झाला. One two three four five six seven eight.
करणार आहे रातभर अभ्यास तुम्ही घेत होते.
बच्चू, मग तू अभ्यास करत बसशील का? आम्ही झोपू?
हे ना झोपणार.
आम्ही सगळे झोपतो, तू अभ्यास कर. तुझा अभ्यास झाल्यावर मग झोपायला ये.
आम्ही झोपलो नव्हतो ना.
हम्म?
One two three four five six seven eight nine. One two three four eight nine ten. A B ये पुस्तक आहे.
काय बच्चू?
A B C D.
काय बच्चा ते?
ते पुस्तक आहे.
काय आहे?
पुस्तक.
पुस्कत?
हा.
म्हणजे काय?
पुस्तक.
काय?
पुस्तक.
पुस्कत?
हा.
म्हणजे काय?
पुस्तक.
कुठे दाखव. पुस्कत का का पुस्तक?
वन पुस्तक.
पुस्कत का पुस्तक का पुस्कत?
पुस्तक.
हम्म?
पुस्तक.
हम्म. काय आहे? काय आहे? काय आहे?
एट नाईन पुस्तक पुस्तक.
हम्म.
One two three four Five six seven eight nine ten. One two three four five six seven eight nine.
झाला अभ्यास?
नाही.
पण बोल.
बोलते जरा तू शांत राहा बोलते.
हम्म.
हे दोन चॉकलेट आहे बघ.
दोन आहे का किती आहे? खूप आहेत ते.
हम्म. एक चॉकलेट, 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 एक चॉकलेट.
एबीसीडी पण बोल बघ ते. एबीसीडी एच एच येते बघ. हे ए बी एच येते.
ये
हम्म.
काय असं आपल्या टीव्ही मध्ये एच आहे ना.
हम्म. आता एबीसीडी बोला, वन टू थ्री बोलते तसं.
A B C D E I T V.
हम्म.
One two three four five six.
अगं ABCD.
A B C D E F G H I J K L G Q S G U V G U L
संपले पुस्तक, आता झाला अभ्यास.
आता मोजून दाखव.
E U V.
संपले पुस्तक, आता झाला अभ्यास. हम्म.
मोजून दाखव ना.
अगं बस झाला पिल्लू अभ्यास, किती अभ्यास करते आता, बस.
One two three four.